आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
प्रलंबित देयकाच्या मागणी संदर्भात कंत्राटदारांचे सार्वजनिक बांधकाम विभागावर धरणे आंदोलन करण्यात आले. परभणी जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग व ग्रामविकास विभागातील शासकीय कामे करणारे ठेकेदार आहेत. सन 2024-25 या आर्थिक वर्षात सार्वजनिक बांधकाम विभागाचे विविध लेखाशीर्षामध्ये जवळपास 350 कोटी रुपयांचे देयक शासनाकडून प्रलंबित आहे. सदर बाबतीत संबंधित विभाग 5 ते 6 महिन्यात अत्यल्प प्रमाणात 10% पेक्षाही कमी निधी वितरित केला आहे. तसेच याबाबत सार्वजनिक बांधकाम मंडळ कार्यालयाला वारंवार निवेदन देऊनही याबाबत काही निर्णय होत नाही. त्यामुळे जिल्ह्यातील ठेकेदारांची आर्थिक कोंडी होऊन कर्जबाजारी ते झाली आहे. त्यामुळे ठेकेदारवर त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या सर्व घटकांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्याकरिता महाराष्ट्र राज्य हॉटमिक्स रोड कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन 25 फेब्रुवारी रोजी करण्यात आले असून या मागणी संदर्भात शासनाचे लक्ष वेधण्यात आले. सकाळी 11 वाजता सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी कार्यालयावर हे धरणे आंदोलन करत मागण्यांचे निवेदन कार्यकारी अभियंता यांना देण्यात आले. मार्चपर्यंत सदरील बिले अदा करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा करण्यात या आंदोलनाच्या माध्यमातून आला आहे. सदरील निवेदनावर राहुल बरदाळे, अशोक जेठवानी, इंदरराव कदम, सुधीरांना पाटील, गुलाब पठाण, विशाल बुधवंत, एम.आर. काळे, प्रदीप वावळे, चंद्रकांत पाटील कुत्रुवार, इस्माईल खान, शेख कौसर, गुलशन मामा, एम.बी. देवरे, श्रीकांत नागरगोजे, बाळू नागरगोजे, विठ्ठलराव मुंडे, रुचिर पाटील, सूरज कदम, इम्रान खान, मधुसूदन लटपटे, योगेश जोशी, पवन कचवे यांच्या स्वाक्षरी आहेत. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांती महाराष्ट्र NEWS, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी येथे आम्ही सर्व कॉन्ट्रॅक्टर, म्हणजे फक्त हॉटमिक्स कॉन्ट्रॅक्टर म्हणूनच नाही तर छोटे जे काम करणारे आहेत कंत्राटदार, आम्ही सर्वच जण या ठिकाणी आज या ठिकाणी आंदोलन करत आहोत सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी येथे. असं नाही की हे आज परभणीतच चालू आहे, सर्वत्र महाराष्ट्रभर सर्व कंत्राटदार आज परेशान आहे. उपासमारीची वेळ आलेली आहे सगळ्यांवरती. निधी खूप तुटपुंजा निधी भेटतो, असं नाही की फार निधी भेटतो. आज 350 कोटी रुपयाचं थकीत आहे परभणी विभागामध्ये. तर परभणी विभागात 350 रुपये थकीत असताना केवळ 3.5 कोटी रुपये फक्त या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. म्हणजे 1% निधी आलेला आहे सगळ्यांना. तर 1% निधी हा 2 वर्ष किंवा 8 महिन्यापूर्वी एक थोडाफार निधी आला तो पण अत्यल्प आला होता. म्हणजे जवळपास 2 वर्षानंतर हे पैसे आले, 2 वर्षानंतर इतके पैसे आले आणि तिजोरीमध्ये अतिशय खडखडाट आहे. आणि शासन दरबारी आम्ही गेलो तर तिथं आम्हाला असं उत्तर भेटतं मंत्रालयात की काही खडखडाट नाही, या मार्चमध्ये आम्ही तुम्हाला निधी देऊ वगैरे असे आम्हाला आश्वासन दिले गेले, परंतु अद्यापपर्यंत काही भरघोस निधी कोणाला दिला नाही. त्याच्यामुळं याच्यावरती सर्व कॉन्ट्रॅक्टर आम्ही या ठिकाणी निषेध करतो. सर्वजण आम्हाला
सार्वजनिक बांधकाम विभागाचे संबंधित विषय आहे का? जिल्हा परिषद अनेक विभाग
नाही, हा सध्या तरी सार्वजनिक बांधकाम विभागाशी संबंधित आहे. आमचे 45,000 कोटीचे आहे सार्वजनिक बांधकाम विभागाचे. असं जर पाहायला गेलं तर ओव्हरऑल सगळ्या विभागाचे मिळून 1 लाख कोटी रुपयाचं कर्ज शासनावर आहे. शासनांना 1 लाख कोटी रुपये देणं आहे सगळ्या ठेकेदारांचं, परंतु आजपर्यंत इतका अत्यल्प निधी भेटला तर कुठल्याच कॉन्ट्रॅक्टर कुठल्याही कामाचे, समजा जिल्हा परिषद असेल, जलजीवन मिशन असेल, या ठिकाणी सुद्धा सगळ्या कंत्राटदारांची गळचेपी झालेली आहे. शासनाकडे निधीच उपलब्ध नाही आणि दुसऱ्या योजना काढून तिकडे निधी वळवला जातो, पण आमचे निधी काम करून आम्हाला पैसे भेटत नाही. आणि यामुळे काय झाले की आमचे बँकांचे हप्ते आहेत, मशिनरी घेतलेले आहेत त्याचे काही हप्ते आहेत, लेबर लोक आहेत, काही ऑपरेटर आहेत ज्यांना 12-12 महिने आम्हाला सांभाळावं लागतं. जर 4 महिने पावसाळा असला, काम बंद असलं तरी त्यांना तो पगार त्यांना द्यावा लागतो. आमच्यावर अवलंबून बरेच कुटुंब आहेत, त्यांची सुद्धा उपासमारीची वेळ झालेली आहे. यामुळे आम्ही कॉन्ट्रॅक्टर लोक सगळे कर्जबाजारी झालो आहोत. त्यामुळे आज आम्ही हे निवेदन या ठिकाणी
याला पालकमंत्री
माननीय पालकमंत्री परभणी जिल्ह्याचे मेघनाताई बोर्डीकर यांचा जनता दरबार होता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. या ठिकाणी सुद्धा आम्ही त्यांना निवेदन सादर केले. मंत्र्यांशी चर्चा करून आम्ही योग्य मार्ग काढू असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलंय. मार्च पर्यंत जर 1 मार्च पर्यंत जर 70% निधी नाही आला तर आम्ही सर्वत्र काम बंद आंदोलन करणार आहोत.
वर्षापासून निधीची हीच पद्धत चालू आहे. अतिशय तोगडा निधी या सर्कलला, या डिव्हिजनला येतो. म्हणजे उदाहरण सांगतो, 1 लाख रुपयाचं जर आम्ही काम पूर्ण केलं तर त्या ठिकाणी आम्हाला वर्षात एकदा किंवा दोनदा 5 लाख, 4 लाख असे पैसे येतात, ज्याच्यामुळे सर्व ज्याच्या उदाहरण उदाहरण ज्याच्यामध्ये कंत्राटदारावर अतिशय मोठी उपासमारीची वेळ आलेली आहे. अक्षरशः आमची अवस्था अशी झाली, आपण पाहू शकता. आम्ही वाहनं घेऊन आलो, आमच्याकडे वाहनं, आमचे कर्मचारी, आमचा स्टाफ हा सगळा आम्हाला सांभाळावा लागतो आणि त्याच्यासाठी हा निधी आम्हाला पुरत नाही. आलेले पैसे कुठेच आमच्या कामी येत नाहीत. कर्जाचा डोंगर कंत्राटदारांवर झालेला आहे. त्यामुळे आम्ही आज या आंदोलनाच्या याच्यात आलेलो आहोत.
आज आपण हे निवेदन कोणत्या अधिकाऱ्यांना दिलंय, त्यांचं पद काय?
हे कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, डिव्हिजन परभणी यांचे याच्या मार्फत सर्कल म्हणजे नांदेड आणि शासन म्हणजे मंत्रालय. होतं काय नेमकं, अडचण अशी आहे की कुठलंही गुत्तेदारीचं काम मिळवण्यासाठी तिथल्या आमदाराला वर्क ऑर्डरवर 10% पैसे द्यावे लागतात. सगळे आमदार 10% पैसे घेतात, नंतर आम्हाला काम मिळतं, नंतर विशेष एका हेडला निधी येतो, त्या निधीमधला पक्षपात करून, जसं की आता समजा सर्कलमध्ये 10 डिव्हिजन आहेत, एका डिव्हिजनला 5 कोटी आणि दुसऱ्या डिव्हिजनला 2 लाख. आता काही माझ्याकडे कागदावर प्रूफ आहेत जे मी आपलं वाचून दाखवतो. 13/2/2025 रोजी 5054 म्हणजे 04 नावाच्या एका हेडला, ज्याला लेखाशीर्ष म्हणू आपण, नांदेड सर्कलला 59 कोटी रुपये आले, 59 कोटी. त्यापैकी नांदेड विभागासाठी 13 कोटी, भोकर विभागासाठी 13 कोटी, देगलूर विभागासाठी 12 कोटी, म्हणजे नांदेड जिल्ह्यासाठी एकट्या 38 कोटी रुपये आले. त्यानंतर त्याच LOC मध्ये नांदेड सर्कलसाठी हे 03 आहे, 18 कोटी.
सर्व नांदेड विभाग.
हे फक्त सगळं नांदेड विभागाला दिलेलं आहे, परभणी विभागाला एकही रुपया दिलेला नाही.
भाग झालेला आहे.
याच्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये एक कंत्राटदार जो की आता.